राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसमोर मोठं आव्हान उभं ठाकलंय. राज्य सरकारने हमीभावाने सोयाबीन खरेदीचा निर्णय घेतला असला तरी आजपर्यंत केवळ 30% खरेदी पूर्ण झाली आहे. राज्यातील 934 खरेदी केंद्रांवर सध्या सोयाबीनची खरेदी सुरू असून 2,39,000 शेतकऱ्यांनी सुमारे 6 लाख टन सोयाबीनची विक्री केली आहे. केंद्र सरकारने 6 फेब्रुवारीपर्यंत अंतिम मुदत दिली असून उर्वरित एका आठवड्यात तब्बल 12 लाख टन सोयाबीन खरेदी होणार का, असा प्रश्न निर्माण झालाय. मात्र सरकारच्या या निर्णयाचा सकारात्मक परिणाम दिसून येतोय. खुल्या बाजारात सोयाबीनचे दर वाढून 5,500 रुपये प्रति क्विंटलद्वारे पोहोचले. हमीभावामुळे शेतकऱ्यांना किमान दराची हमी मिळत असून उत्पन्न वाढण्यासही मदत होत असल्याचे चित्र दिसत आहे. Bureau report, APMC news.